नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांच्या सत्तेला विरोधकांनी चांगला सुरुंग लावलाय. विरोधी संचालक आणि माजी सभापती शिवाजी चुंभळे यांच्या नेतृत्वाखाली पिंगळे यांच्या विरोधामध्ये 15 संचालकांनी अविश्वास ठराव सादर करून राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे आता बाजार समितीमधील राजकारणानं एक वेगळंच वळण घेतलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांच्या सत्तेला विरोधकांनी सुरुंग लावलाय. विरोधी संचालक आणि माजी सभापती शिवाजी चुंभळे यांच्या नेतृत्वामध्ये पिंगळे विरोधामध्ये 15 संचालकांनी अविश्वास ठराव सादर करून राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे बाजार समितीमधील राजकारणानं एक वेगळं वळण घेतलंय. ही घटना क्रांतिकारी ठरली आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रामध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. सभापती पिंगळे बाजार समिती आणि शेतकरी हिताच्या विरोधामध्ये मनमानी पद्धतीनं कामकाज करत असल्यामुळे अविश्वास ठराव आणल्याबाबत सदर केलेल्या ठरावामध्ये नमूद करण्यात आलाय. तरीही सर्व खेळी पैशांच्या जोरावरती मंत्री गिरीश महाजन यांनी केली असल्याचा आरोप पिंगळे यांनी केलाय. देविदास पिंगळे गटानं 28 एप्रिल 2023 रोजी झालेल्या निवडणुकीमध्ये 18पैकी 12 जागा जिंकल्या होत्या, तर शिवाजी चुंभळे यांच्या गटाला 6 जागांवरती विजय मिळवता आला होता. मात्र 2 वर्षातच विरोधी गटानं पिंगळे यांच्या सत्तेला खिंडार पाडत सत्ता हस्तांतरणाचा मार्ग मोकळा केला. बाजार समितीमधील 18 संचालकांपैकी 15 जणांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे पिंगळे विरोधामध्ये अविश्वास ठराव दाखल केला. त्यामुळे बाजार समितीमधील राजकारण पुन्हा एकदा चांगलंच तापलंय. सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधामध्ये उपसभापती सविता तुंगार, संचालक शिवाजी चुंबळे, कल्पना चुंबळे तसेच जगदीश अपसुंदे, चंद्रकांत निकम, विनायक माळेकर, युवराज कोठुळे, तानाजी करंजकर, प्रल्हाद काकड, धनाजी पाटील, राजाराम धनोटे, भास्करराव गावित, जगन्नाथ कटाळे, संदीप पाटील आणि संपत सकाळे यांचा समावेश असलेल्या 15 संचालकांचा गट सक्रिय होत त्यांनी अविश्वास ठराव दाखल केल्यामुळे देविदास पिंगळे यांच्या गटामध्ये केवळ उत्तमराव खांडबहाले आणि निर्मला कड हेच उरले आहेत.
अशा पद्धतीनं वागणं असल्यामुळं मग सगळेच संचालकांनी ठरवलं का बुवा हे आपण हातात घेतलं पाहिजे. त्यामुळं मग त्यांच्याबरोबर असलेले सदस्य, माझ्याबरोबर असलेले सदस्य हे सगळे आले आणि एकमुखानं हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. म्हणजे असं काही नाही का मग ते काल करायचं मग करायचं. खूप तुम्हाला दुःख माहिती, त्याच्यामध्ये आपल्या बऱ्याचशा पत्रकारांना पंचवटीतल्या सगळ्याच काही गोष्टी माहिती आहे. मार्केट कमिटीत काय चाललेलं आहे याची तंतोतंत हे. आणि वरती कसं मग आमदार राहिलेलं आहे, खासदार राहिलेलं आहे, मग लोक काय घाबरत आहे का बाबा वरचे नेते त्यांना मदत करतील करतात, त्याच्यामुळं आपण बोलून बी काय उपयोग आहे, तक्रार देऊन बी काय उपयोग आहे, तक्रार देऊन बी आपली नुकसान होणार असेल तर मग लोक तक्रार द्यायला पण पुढे येत नाही लोक.
एकूण किती?
जे काम सुरू केले त्या कॉन्ट्रॅक्टरला ॲडव्हान्स देऊन त्याच्याकडून कमिशन आधीच खाऊन घेतलेले, कमिशन आधीच केलं आणि काम चालू केलेलं आहे त्यांनी. त्याला फक्त कर्ज काढून त्यांनी 84 एकर जागा, ज्यावेळेस मानकर चेअरमन आणि मी व्हाईस चेअरमन होतो त्यावेळेस तो आम्ही 84 एकरचा राजेगावकरांना तो प्लॅन दिला आणि ती मार्केट कमिटी उभी करायचा आमचा ध्यास होता. परंतु हा माणूस गेला आणि त्यांनी ते मोकळे जे भूखंड होते सगळे विकून टाकलेले, गाळे बांधून विकून टाकलेले. त्याला जिथे जागा दिसेल, आत्ताच गेल्या महिन्यामध्ये त्यांनी ते पत्र्याचे गाळे गरीब व्यापारी पोट भरत होते ते काढून टाकले. त्यांच्याकडून आता पैशाची मागणी करतो. आता पुन्हा गाळे बांधायच्या काही लोकांकडून त्यांनी 32-32 लाख रुपये ॲडव्हान्स उचललेला आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला गाळे देतो.
पुढचा कार्यक्रम काही दिलाय का कलेक्टर साहेबांनी? निवडणूक कधी होणार, अविश्वास ठराव कधी आणणार तुम्ही?
11 तारखेला मीटिंग लावणार, 11 तारखेला.
एक लक्षात घेतलं पाहिजे की ही मार्केट कमिटी, ही नाशिक कृषी बाजार समिती ही शेतकऱ्यांची संस्था आहे आणि शेतकरी जगला तर सगळे जगणार आहे आणि त्यांची ही संस्था आहे. आणि त्या संस्थेमध्ये आता जसं सांगितलं सकाळी साहेबांनी की अतिशय गोंधळ चालू आहे किंवा अतिशय इतर बाकी गोष्टी अंतर्गत चालू आहेत आणि त्या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे किंवा कुठेतरी त्याला ते थांबवलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची पिळवणूक होणार नाही. ती शेतकऱ्यांची संस्था आहे, ती कुठेतरी म्हणजे ठप्प होणार नाही, याच्यासाठी त्यांचा जो सगळ्यांचा प्रयत्न आहे तो अतिशय महत्त्व आहे. आणि त्याच्यामुळंच आपण ठरवलं आहे की आमची ही संस्था नाशिक कृषी बाजार समिती ही नाशिक तालुका आहे, त्र्यंबक तालुका आणि पेठ तालुक्या मिळून ही 3 तालुक्यांची एक कृषी बाजार समिती आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या म्हणजे ह्या 3 तालुक्यातलेच नाही तर पूर्ण जिल्ह्यातले ह्या ठिकाणी शेतकरी येत असत आहेत, बाकीच्या जिल्ह्यातले पण ह्या ठिकाणी शेतकरी येत असत आहेत आणि त्या शेतकऱ्यांना कुठेतरी.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.